वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुका यांच्या वतीनं बौद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी तेरा मार्च रोजी धरणे आंदोलन. गया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी वंचितच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन. वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुका सर्व विंग, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच तालुक्यातील सर्वच बौद्ध बांधवांना गया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन वंचितांचे शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी केलं. बौद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनास वंचित बहुजन आघाडीचे पक्षप्रमुख श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी समर्थन दर्शवलं आणि महाविहार हे बौद्धांच्या नियंत्रणाखाली असावं यास पाठिंबा दर्शवला आहे. या आंदोलनास श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव राजकीय नेते आहेत ज्यांनी या आंदोलनास पाठिंबा दर्शवला आहे. बाकी राजकीय पक्ष शांत आहेत. संपूर्ण जगभरातून या बौद्ध अनुयायांचा आंदोलनास पाठिंबा मिळत असताना भारतातील राजकीय पक्ष व नेत्यांना बौद्धांचा फक्त मतापुरताच वापर करून घेणाऱ्या राजकीय पक्षांना याच्याशी काही देणंघेणं दिसून येत नाही. त्यामुळे बौद्ध समाजाने एकत्रित येऊन हा लढा यशस्वी करण्यासाठी शिरोळ तहसील कार्यालयासमोर दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा पासून एक दिवसीय धरणे आंदोलन घेण्यात येणार आहे. त्यासाठी वंचितच्या वतीनं सर्व बौद्ध बांधव अनुयायी यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. संदीप कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, संतोष भुयेकर, जिल्हा सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा, भीमराव तांबे, युवा आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, बबन कांबळे, तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, गौतम कांबळे, तालुका महासचिव, वंचित बहुजन आघाडी, जीवन आवळे, तालुका महासचिव, वंचित बहुजन आघाडी, अमित कांबळे, तालुका उपाध्यक्ष, समता सैनिक दल.